विद्यार्थ्यांना पुरवण्यात येणारे दूध काळ्या बाजारात विकणाऱ्या दोघांना अटक. कागवाड पोलिसांची कारवाई. 3750 दुधाचे पाकीट जप्त. शालेय विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार मिळावा म्हणून राज्य शासनाकडून पुरवठा करण्यात येणारे दूध काळा बाजारात विकणाऱ्या बागलकोट जिल्ह्यातील दोघांना अटक केली. त्यांच्याकडून सुमारे 2 किमती वाहने व 1 किलो प्रमाणे असलेली 3750 दुधाची पाकीट कागवाड पोलिसांनी जप्त केली असून अधिक तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील गणेशवाडी येथील दूध केंद्रावर विक्रीसाठी घेऊन जात असताना ही कारवाई करण्यात आली.
याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की बागलकोट जिल्ह्यातील 3 आरोपी 2 वाहनांमधून कर्नाटक राज्य शासनाने शालेय विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार मिळावा म्हणून पुरवठा करण्यात येणाऱ्या नंदिनी दुधाचे पाकिट रात्रीच्या वेळी बेकायदेशीर वाहतूक करून महाराष्ट्रातील दूध व दुधावर प्रक्रिया करणाऱ्या व्यावसायिकांना पुरवठा करण्यासाठी घेऊन जात असताना रात्रीच्या वेळी वाहनांची कसून तपासणी केली असता सदर कारवाई केली. त्यामध्ये तिघा आरोपींना अटक करून त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.